आमच्या कोकणातला पांदीतला रस्ता, विषय नाही हो तो सस्ता, विषय नाही तो सस्ता. काही गावकऱ्यांना नसतो तसा महत्वाच्या कामाचा पत्ता, हो काहीच पत्ता. कारण गाव विकासाच्या कामाला असतात हे सारे बेपत्ता, हे सारेच बेपत्ता. सरपंचाकडे कधीच नसतो कुठल्याच कामाचा काही तक्ता, सदैव हा बाबा असतो नुसता बेपत्ता. त्यांच्या अशा वागण्यामुळे मग ठरते गावच्या विकासाची गुणवत्ता, ढासळते ती फक्त गावाची गुणवत्ता. ही मंडळी असतात मग्न घेण्यात नुसता हप्ता, कामाचा काहीच नसतो हो पत्ता. करून ठेवला आहे अशा मंडळींनी कोकणाचा नुसता बट्टा, हो नुसता बट्टा. आमच्यासोबत आहे आमचा सुख करता, कृपा तुझी श्री गुरुदत्ता रक्षण करता. जो घडवितो गावात काही होतकरू कार्यकर्ता, हो होतकरू कार्यकर्ता. घडते मग मेळ ती योग्य बुद्धिमत्ता आणि सुरू होते चांगल्या कामाची सुबत्ता राखून नीतिमत्ता आणि आखून येते विकासाच्या कामाची तक्ता. आणि बनतो हो आमच्या कोकणातील पांदीतला रस्ता, बनतो हो आमच्या कोकणातला पांदीतला रस्ता. हेच गावकरी खरे गावच्या विकासाचे पुरस्कर्ता, विकासाचे पुरस्कर्ता. मंडळी, कविता कशी वाटली? जर आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि दुसऱ्यांबरोबर शेअर करा. चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तुम्हाला कवितेमधली कुठली ओळ आवडली हे कमेंटमध्ये सांगा, त्याने कवीला स्फूर्ती मिळेल. धन्यवाद.